इलेक्शन कमिशनच्या ऑफिसबाहेर खासदारांचा तुफान राडा, बड्या नेत्यांना घेतलं ताब्यात. निवडणूक आयोगाविरोधात काढण्यात आलेल्या इंडिया आघाडीच्या मोर्चाला आज 11 ऑगस्ट संसद परिसरातच रोखण्यात आलं. बिहारमधील मतदार पडताळणी आणि निवडणुकीत मतचोरीच्या आरोपांवरून संसदेपासून निवडणूक आयोगाच्या कार्यालयापर्यंत 300 विरोधी खासदारांनी मोर्चा काढण्याचा निर्धार केला होता. या दरम्यान राहुल गांधी, प्रियांका गांधी, अखिलेश यादव यांच्यासह अनेक विरोधी खासदारांना ताब्यात घेण्यात आलं. त्यानंतर त्यांना संसद पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. दिल्ली पोलिसांनी परवानगी नसल्याचं सांगत निवडणूक आयोगाकडे जाऊ दिलं नाही. बॅरिकेडची भिंत उभा करत खासदारांना संसद परिसरातच रोखण्यात आलं. यावेळी अनेक महिला खासदारांनी सुद्धा बॅरिकेड भेदून जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी काही खासदारांसोबत धक्काबुक्की झाल्याचा आरोपही करण्यात आला. दरम्यान, पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर विरोधकांच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. हे सरकार डरपोक असल्याचा हल्लाबोल यावेळी तिथं करण्यात आला. पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर अनेकांनी संताप व्यक्त केला. आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे, हे सरकार भेकड आहे, घाबरलेलं आहे, त्यामुळेच ते असे सगळे प्रकार करतायत, असं म्हणत काँग्रेस खासदार प्रियांका गांधींनी सरकारवर हल्ला चढवला.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।